बघा आता मी अजून माझ्या शॉपमध्ये आहे. तर कोणाकोणाला वाटतं मी लाईव्ह यावं म्हणून, आणि सगळ्या जणांचे मेसेज वाचून खरंच खूप छान वाटलं बरं का. एकदम मन प्रसन्न झालं, भारी वाटलं. तर बघा हे माझं छोटंसं शॉप कसं आहे आणि सगळ्या बंदुका वगैरे सगळ्या लावलेल्या आहेत व्यवस्थित. आणि मी आता माझ्या घरी जाणार आहे, तर मी लाईव्ह स्ट्रीम आता थोड्या वेळात चालू करणार आहे. पटदिशीन घरी जाते, डाउनलोड हा व्हिडिओ करते आणि लगेच तुमच्या सगळ्यांसमोर येऊन बसते बरं का. तोपर्यंत झोपू नका बरं का, नाही तर आत्ता कमेंट्स केली मला सगळ्यांनी की या या लाईव्ह स्ट्रीमला आणि तुम्ही नंतर सगळेजण गायब होता, तर मग मी पण एकटी लाईव्हला बोर होते बरं का. तर सगळ्यांनी जागे राहा आणि छान छान अशा मस्तपैकी कमेंट्स करा. तोपर्यंत आत्ता झोप पण काढून ठेवा बरं का एखादी छोटीशी. चला तर मग आता आराध्या कर सगळ्यांना, सगळ्यांना लोकांना बाय बाय कर आपल्या. अरू बाय बाय कर, बाय बाय म्हण. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग आता भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. Aaradhya bye bye कर, बाय बाय कर, bye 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 bye. <laughs> चला बाय बाय. केला बरं का बाय बाय आराध्याने पण. लय माझी मम्मी हुशार आहे. बाय.